नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, नमस्कार भावा बहिणीला नमस्कार. नवरत्नाच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी करायला लागले आता कडाकण्या बघा. देवीच्या देवळात जायचंय, सगळ्या देवीला जायचंय कडाकण्या घेऊन. आज कराव्या म्हणलं कडाकण्या, उद्या का जाणं होईना घेऊन, पण आज कराव्या म्हणलं होतं कडाकण्या.
देवाला जायचंय का आज?
आज नाही, आज कडाकण्या करू, उद्याच्या देवीला जाऊ.
बर बर.
आज करते की आता. आता तर आले त्या मंदिरात गाणी म्हणाय गेले व.
हा हा.
दाजी.
बर.
तुम्ही जेवण करा की.
जेवण करतो मी.
हा.
मला जायचं अजून कामावर.
जायचंय का?
हा, उशीर होत आहे ना मला जायला.
बरं, उद्याच्याला जाऊ. आज करते कडक नाही हो, उद्याच्याला जाऊ.
आज करून ठेवू, उद्या जाऊ देवाला.
हा, उद्याच्याला जाऊ आपण.
येऊ का मी?
बरं, दमाने जावा.
हा, हळू जातो.
आओ.
होय.
दमाने जा.
दमाने येतो.
फोन कर का मला पोहोचल्यावर.
बर बर.
दाजी.
हा.
दमाने जा.
होय.
कामाला चालले दाजी वा. बघा माता बहिणीनो, कडाकण्या करायला मंदिरात न्यायला, मंदिरात न्यायच्यात म्हणलं आज कराव्या, उद्याच्याला घेऊन जाऊ. म्हणजे आपल्या देवी जे बसल्यात का ते वाटाने सगळ्यालाच न्यावं म्हणलं कडाकण्या. सगळ्याला आधी माय शक्ती अंबाबाईला म्हणते सगळ्याला सुखात ठेव माय. हे कसले कुकाची कडक. नाद मला गाण्याचा गाण्याचा ग, तुळजापूरला जाण्याचा. बघा माता बहिणी नो कडकण्या करायला लागले, जायचे उद्याच्या मंदिरात. म्हणते गाणं बरं का, ऐका गाणं, काय चुकलं तरी माफ करा. मी हे तळायचं घेते आणि खालून. म्हणते गाणं ऐका आता. चांदण्या महाली हसली गोड गाली, आहो चांदण्या महाली हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, आहो झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. ही चांदण्या महाली बाई हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली.
खेळात खेळ बाई काटवट खणाचा, अहो खेळात खेळ बाई काटवट खणाचा, घेती आनंद नऊ रत्नाच्या सणाचा, घेती आनंद नऊ रत्नाच्या सणाचा. शिंगाराचा साज पायी तोडवाज, शिंगाराचा साज बाई पायी तोडवाज. अहो पैठणीची आई साडी न्याली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. चांदण्या महाली हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. अव सात जणी बहिणी बहिणी झाल्या तव गोळा, अव सात जणी बहिणी बहिणी झाल्या तव गोळा. येरमाळ गावी चाले बाई येडा मायचा सोहळा, येरमाळ गावी चाले बाई येडा मायचा सोहळा. खेळती जोमान भिजली या घामान, अव खेळती जोमान भिजली या घामान. अहो त्या ब्रह्मांडाला बातमी कळाली, कळाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. चांदण्या महाली हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली. आहू झाली माझी येडाई गरबा खेळाया निघाली. बया नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. अव गरबेचा खेळ चाले आनंदी आनंद, गरबेचा खेळ चाले आनंदी आनंद. वेणीत गजरा हाले सुटला ग सुगंध, वेणीत गजरा हाले सुटला ग सुगंध. बया सुरेखान राजू धरोनिया बाजू, साजनला घेती पदरा खाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. चांदण्या महाली हसली गोड गाली, अहो चांदण्या महाली आणि हसली गोड नटून स्वार पालखीत झाली. माझी येडाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली. माझी येडाई गरबा खेळाया निघाली. बघा माता बहिणी, ह्या कडाकण्या कशा झाल्यात बघा. हो का, थोडासा पिवळा पिवळा आहे. थोडीशी हळद टाकून तिंबलं चांगलं रव्याच्या कडाकण्यात बरं का. कडक निसत्या. आणि हे कडकण्या मग प्रत्येक देवी पुढे कोणी 9 बांधतंय, कोणी 7 बांधतंय, कोणी 5 बांधतंय. तर आपल्याला इथले बऱ्याच देवी आहेत, तेवढ्या देवीचं दर्शन घ्यायचं, कडकण्या बांधायला जायचंय. तर आपण जाणार आहोत आपल्या घरात. तुम्ही म्हणसाल ही मळवट कसं काय भरलाय तुम्ही, ही मळवट का भरलाय माहिती आहे? आपल्या घरात देवी आहे, देवी आहे आपल्या घरात. तर माता बहिणी सकाळी काही देवीच्या दर्शनासाठी आल्या होत्या, तर त्यांचा मळवट भरताना मग मी पण भरला. मी तुम्हाला दावते आपली देवी आता. एवढं मला 1-2 काढू द्या, मग तुम्हाला दावते. आणि गॅस चालूच आहे आणि तळायचं राहिलेलं आहे मटण. तुम्हाला दावते देवी आपली. आपली देवी दावते तुम्हाला आता. चला, आपल्या घरातली देवी उभा केलेली पडली रे खाली कडक पोळते, तेल उकळले. बघा ह्या कडाकण्या कशा आहेत आणि करायच्यात आपल्याला, ह्या तळायच्यात. तुम्हाला देवी दावते आधी, चला. हो का, कडकण्या करीत होते. आता चला बघा आपली देवी कशी आहे. हो का, इथून चालू ह्या माळा आहेत माझ्या घालायच्या. हे टिंबी आहे, प्रसन्न नाव आहे. हो काही परडी ठेवली, हे घट असा बसविलेला आहे. हा येडाईचा फोटो आहे. आणि हे आपली देवी बघा आता, हे आपली देवी आता. हो का, बघा आपली देवी. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. हो का, ही आपली देवी अशी आहे. दिसली का देवी? बघा हे. बघा या कडकण्या कशा केल्या त्या आणि तळायचे त्या. का इकडे तेल आहे कढईत, हे भाजी केली आणि ह्या काय कडाकण्या केल्या त्या अशा. बघितल्या कडाकण्या? आता उद्याच्याला जायचं देवीच्या मंदिरात घेऊन, हे तळीते मी आणि.